दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या नादात ईरटीगाचा अपघात. ईरटीगा पलटी झाल्याने मालवणचे तिघेजण जखमी. बाळूमामांच्या देवदर्शनासाठी निघालेल्या मालवण येथील कुटुंबियांच्या ईरटीगा गाडीचा अपघात झाला. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार मालवणहून आदमापूर येथील बाळूमामाच्या देवदर्शनासाठी कुटुंबीय निघालं होतं. राधानगरी येथील गैबी येथे आले असता अचानक आडवी आलेल्या दुचाकीला चुकवताना चालक सुमित ठोंबरे यांची मारुती सुझुकी एर्टिगा गाडी नंबर MH 07 AG 7850 रस्त्याच्या कडेला असणाऱ्या झाडाच्या बुंध्याला धडकून गाडी पलटी झाली. यामध्ये श्रेया साळगावकर वय 30 या महिलेस डोक्याला मार लागला व जयवंत मयेकर वय 45 यांच्या उजव्या हाताला दुखापत झाली, तर मानस पाटकर वय 10 यास हाताला दुखापत झाली. सदरच्या घटनेची माहिती राधानगरी पोलिसांना समजताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले व अपघातातील व्यक्तींना राधानगरी येथील खासगी दवाखान्यामध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलं आहे. पुढील तपास राधानगरी पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.